हॅलो विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं Smart Academy Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. <clears throat> प्रश्न पहिला आहे मित्रांनो, अजिंठा लेणी कोणत्या जिल्ह्यात आहे? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, छत्रपती संभाजीनगर. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे, खालीलपैकी अदृश्य व्यापार करणारी व्यक्ती कोण? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, डॉक्टर. त्यानंतर मित्रांनो, प्रश्न तिसरा आहे, ध्रुवाकडे बाष्पीभवनाचा वेग टिंबटिंब असतो. तर मित्रांनो, याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, कमी कमी. त्यानंतर मित्रांनो, <clears throat> प्रश्न क्रमांक 4 आहे, थंड प्रदेशातील हिम हे टिंबटिंब असते. तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, अपारदर्शक असते. त्यानंतर प्रश्न पाचवा आहे मित्रांनो, खालील पर्यायापैकी पश्चिमी वाहिनी नदी कोणती? तर मित्रांनो, यामध्ये 4 नद्या आपल्याला दिलेल्या आहेत, लुनी, शोन, तुंगभद्रा, गोमती. तर यामध्ये ऑप्शन क्रमांक 1 याचं उत्तर आहे मित्रांनो, लुनी. त्यानंतर मित्रांनो, प्रश्न सहावा आहे, इस्रो हे कशाचे संक्षिप्त रूप आहे? तर मित्रांनो, याचं उत्तर आहे इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन, म्हणजेच मित्रांनो ऑप्शन क्रमांक 1. त्यानंतर प्रश्न क्रमांक 7 आहे, खालील पर्यायापैकी मृदेची सुपीकता कमी कशामुळे होते? तर मित्रांनो, याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, मृदेचा सामू pH 8 पेक्षा जास्त असणे, ऑप्शन क्रमांक 3. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, अग्निबाणाचे प्रक्षेपण कार्य टिंबटिंबाच्या नियमाशी संबंधित आहे. तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर पण आहे ऑप्शन क्रमांक 3, न्यूटनचा गतिविषयक तिसरा नियम, हे या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो, प्रश्न क्रमांक 9 आहे, आईस्क्रीम तयार करताना व ते थंड ठेवण्यासाठी कशाचा उपयोग होतो? तर मित्रांनो, त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, गोठवलेला कार्बन डायऑक्साईड. त्यानंतर मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 10 आहे, रक्तातील अविद्राव्य स्थायू वेगळे करण्यासाठी कोणत्या पद्धतीचा वापर केला जातो? तर मित्रांनो, याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, अपकेंद्री पद्धत. त्यानंतर प्रश्न क्रमांक 11वा आहे मित्रांनो, हिमालयातील नद्यांना उन्हाळ्यात पूर येण्याची क्रिया कोणत्या बदलामुळे घडते? तर मित्रांनो, याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, विलयन बदल. त्यानंतर मित्रांनो, प्रश्न क्रमांक 12वा आहे, खाली सांध्यांचे प्रकार व हाड यांच्या जोड्या दिल्या आहेत, त्यातील अयोग्य जोडीचा पर्याय कोणता? तर मित्रांनो, यामध्ये 4 ऑप्शन आपल्याला दिलेले आहेत आणि याचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 4. त्यानंतर प्रश्न 13वा आहे, डॉट ही उपचार पद्धती कोणत्या आजारासाठी वापरली जाते? तर मित्रांनो, याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, क्षयरोग. त्यानंतर प्रश्न 14वा आहे, खाली बांधकाम साहित्य व त्यांचे मूळ स्रोत दिले आहेत, त्यातील विसंगत जोडी ओळखा. तर मित्रांनो, याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, कास्यापासून लोखंड. त्यानंतर प्रश्न 15वा आहे, जिभेवरच्या छोट्या छोट्या उंचवट्यांना टिंबटिंब म्हणतात. तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, रुचिकलिका. त्यानंतर प्रश्न 16वा आहे मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांचे विश्वासू सहकारी व त्यांची जबाबदारी यांची अयोग्य जोडी कोणती? तर मित्रांनो, याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, आरमार दलातील अधिकारी मोहम्मद कुली खान. त्यानंतर मित्रांनो, प्रश्न क्रमांक 17वा आहे, रियासतकार गोस सरदेसाई यांनी स्थिर बुद्धी या विशेषणाचा वापर कोणाच्या संदर्भाने केला आहे? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, छत्रपती राजाराम महाराज. त्यानंतर मित्रांनो, प्रश्न 18वा आहे, रामायण रामानंद सागर भारत एक खोज. या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 1, श्याम बेनेगल. त्यानंतर मित्रांनो, प्रश्न क्रमांक 19वा आहे, भारतात हैदराबाद संस्थाचे विलीनीकरणास विरोध करणारी संघटना कोणती? तर याचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 3, रझाकार. त्यानंतर मित्रांनो, 20वा प्रश्न आहे, 1991 या वर्षातील राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पातळीवरील महत्त्वाच्या घडामोडी खालीलपैकी कोणत्या? तर मित्रांनो, यामध्ये आर्थिक उदारीकरणास सुरुवात व सोव्हिएट युनियनचे विघटन हे दोन्ही आहेत. म्हणजेच मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, फक्त अ आणि ब. त्यानंतर मित्रांनो, प्रश्न क्रमांक 21वा आहे, आधुनिक भारताच्या इतिहासाचा कालखंड हा प्रामुख्याने कोणत्या कारभाराचा काळ मानला जातो? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, भांडवलदार व ब्रिटिश.
त्यानंतर प्रश्न क्रमांक 22वा आहे, महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक निर्मिती व अभ्यासक्रम संशोधन मंडळ ही संस्था विद्यार्थ्यासाठी कोणते मासिक प्रकाशित करते? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, किशोर. तर प्रश्न 23वा आहे मित्रांनो, स्वातंत्र्य संग्रामातील काकोरी कट खालील पर्यायापैकी कोणत्या घटनेशी संबंधित आहे? तर मित्रांनो, याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, रेल्वेतून नेल्या जाणाऱ्या सरकारी खजिन्याची लूट. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, संयुक्त महाराष्ट्र आंदोलनात मावळा या टोपण नावाने वर्तमानपत्रात व्यंगचित्रे कोणी काढली? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, बाळासाहेब ठाकरे. त्यानंतर प्रश्न 25वा आहे मित्रांनो, राज्यसभा हे टिंबटिंब सभागृह नाही. तर मित्रांनो, राज्यसभा हे कनिष्ठ सभागृह नाही. तर प्रश्न 26वा आहे मित्रांनो, खालील पर्यायापैकी राष्ट्रपती कोणाची नेमणूक करत नाहीत? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, उपराष्ट्रपती. त्यानंतर प्रश्न 27वा आहे मित्रांनो, खालील पर्यायापैकी अयोग्य विधान कोणते? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 3, ग्रामसेवकाची नेमणूक गट विकास अधिकारी करतात, ऑप्शन क्रमांक 3. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, सूर्यास्तानंतर वाहणारे वारे कोणते? तर मित्रांनो, याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, ऑप्शन क्रमांक 3, पर्वतीय वारे. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, कोणत्या हवामानात बाष्पीभवनाची क्रिया मंदावते? तर मित्रांनो, याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, दमट हवामानात. त्यानंतर सर्वात शेवटचा प्रश्न आहे मित्रांनो, इयत्ता 5वीच्या वर्गातील विद्यार्थी व शिक्षक अलिबाग येथे अभ्यासपूरक कामासाठी गेले तर त्यांनी कोणत्या अध्यापन पद्धतीचा वापर केला? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, सहल पद्धत. तर मित्रांनो, I hope आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल. तर मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.